मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण सेवा करीत असतात, पण सेवा करत असताना स्वामींचा एक प्रभावी स्तोत्र म्हणणे विसरतात आणि यामुळे या लोकांची स्वामी सेवा व्यवस्थितरित्या पूर्ण होत नाही. म्हणून आज आपण स्वामींच्या प्रभावी सेवेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेकदा आपल्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही, त्याचबरोबर आपल्या घरावर अनेक संकटे येत असतात. घरातील सदस्य आजारी पडत असतात, त्याचबरोबर घरामध्ये आलेल्या पैशात काहीही आपले भागत नाही, म्हणजे आलेला पैसा पुरत नाही. तर अशा अडचणीच्या काळामध्ये आपल्याला काय करावे हे कळत नाही. परंतु अशावेळी आपण स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला आणि त्यांची मनापासून सेवा केली तर आपल्याला या संकटातून स्वामी नक्की बाहेर काढतात. तर आज आपण स्वामींचे स्तोत्र पाहणार आहोत. हे स्तोत्र खूपच प्रभावशाली आहे. या स्तोत्रांचा जप तुम्हाला 21 दिवसांपर्यंत करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरावर आलेल्या संकटांपासून आपली मुक्ती होईल. या स्तोत्रांचा जप आपल्याला सकाळच्या वेळी देवपूजा झाल्यानंतर किंवा सायंकाळच्या वेळी दिवा अगरबत्ती लावताना करायचा आहे. परंतु एक लक्षात ठेवा की वाचन करत असताना आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्ती समोर बसायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर अशावेळी तुम्ही तुमच्या देवघरांमध्ये सुद्धा बसून या स्तोत्रांचे वाचन करू शकता. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की अगदी मनापासून आणि विश्वासाने केलेली सेवा किंवा पूजा ही स्वामी पर्यंत पोहोचत असते. त्यामुळे या स्तोत्रांचे वाचन आपल्याला अगदी मनापासून आणि विश्वासाने करायचे आहे. या स्तोत्राचे वाचन 21 दिवसांपर्यंत करायचे आहे. 21 दिवसानंतर तुम्हाला याचा चांगला परिणाम नक्कीच दिसून येईल. मित्रांनो, आपल्याला जे स्वामी स्तोत्र बोलायचे आहे ते आहे, त्याचे नाव आहे श्री सूक्त स्तोत्र. आपल्याला स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पुस्तकात स्वामींचे श्री सूक्त स्तोत्र नक्कीच पाहायला मिळेल. जर तुम्हाला केंद्रामध्ये किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानांमध्ये हे स्तोत्र मिळाले नाही तर तुम्ही मोबाईलवर गुगलवरून हे स्तोत्र मिळवू शकता. स्वामी समर्थांची कोणतीही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांचे श्रीसूक्त या स्तोत्राचे वाचन स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर स्वामींची सेवा तुमच्या घरामध्ये दररोज सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून केली तर यामुळे लक्ष्मीची त्याचबरोबर स्वामी समर्थांची तुमच्यावर नक्कीच कृपा राहील. त्यामुळे तुमच्या घरावर आलेली सर्व संकटे नक्कीच दूर होतील. स्वामी समर्थ आणि माता लक्ष्मी तुम्हाला या संकटातून मार्ग दाखवतील.
ही सेवा म्हणजे स्वामी समर्थांचे श्री सूक्त स्तोत्राचे पठण तुम्ही 21 दिवसांपर्यंत सकाळी किंवा संध्याकाळी एक बोलायचे आहे. यामुळे मित्रांनो, जे काही अशक्य आहे ते स्वामी नक्कीच शक्य करतील. तरी स्वामींची प्रभावशाली सेवा तुम्ही देखील आवश्यक करा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.